नमस्कार, आज झणझणीत मटण आणि सोलकडी कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी तीनशे ग्रॅम ताजं मटण चांगलं धुवून घ्यायचं. त्याला चवीनुसार मीठ लावायचं, लिंबू रस लावायचा, एक चमचा हिरवी मिरची आलं लसूण पेस्ट लावायची, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट, गरम मसाला लावून मिक्स करून मॅरिनेशन करून अर्धा तास बाजूला ठेवायचं. आता सोलकडीसाठी एक वाटी भरून ओलं खोबरं घ्यायचं. त्यात एक हिरवी मिरची, चार लसूण, अर्धा इंच आलं, जिरं, साखर आणि पाणी घालून मीठ आणि कोकम आगूळ घालून मिक्सरला वाटायचं. आता एका भांड्यावर कॉटनचा कपडा ठेवून त्यात वाटण ओतून त्याचा रस काढायचा. असं दोन वेळा करून रस काढून घ्यायचा. आता सोलकडी तयार आहे. सोलकडी एका ग्लासात काढून त्यात कोथिंबीर घालायची. आता एका कढईमध्ये तेल घालून तीन चार लसूण आणि कढीपत्ता घालायचा. एक चिरलेला कांदा परतायचा. हळद, लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, गरम मसाला, हिंग घालून कांदा दोन मिनिटभर परतायचा. मग कोथिंबीर घालायची. आता मॅरिनेटेड मटण फोडणीत घालायचं आणि मोठ्या गॅसवर दोन मिनिट परतायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण लावून झाकणावर पाणी ठेवून पाच मिनिट वाफेवर शिजवायचं. पाच मिनिटांनी झाकण काढून पुन्हा परतायचं आणि मटण बुडेल इतपत गरम पाणी ओतायचं. पाण्याला उकळी आली की झाकण लावून झाकणावर पाणी ठेवायचं. वर जाड वजनदार वस्तू ठेवायची. मध्यम आचेवर दहा पंधरा मिनिटं मटण शिजवायचं. मध्ये मध्ये झाकण काढून पाणी चेक करायचं. पंधरा मिनिटांनी फोडी शिजले आहेत की नाही ते पाहायचं आणि पाणी घालून पुन्हा झाकण लावून वर वजन ठेवून मटण शिजेपर्यंत शिजवायचं. पंधरा वीस मिनिटांनंतर कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. मटण जाडसर हवं असेल तर खोबरं कमी घालायचं, पातळ हवं असेल तर खोबरं जास्त घालायचं आणि ढवळून दोन मिनिट शिजवायचं. तर मीठ घालायचं. आता मटण रस्सा तयार आहे. आता झाकण लावून पाच मिनिट ठेवायचं, मग सर्व करायचं. मटण भातासोबत, चपातीसोबत किंवा कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत खाऊ शकता. सोबत सोलकडी प्यायची.